नाव वर्षा प्रफुल्ल कोठावदे, पारोळा. मी विठ्ठलाचे भजन म्हणत आहे. सखुबाई जनाबाई आल्या नेसुनी लुगडी, पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी, पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी. पहिल्या दिवशी विठोबा आले, फुगडीच्या खेळात रंगून गेले, फुगडीच्या खेळात रंगून गेले. खेळता खेळता पायात रुतली चुनखडी, पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी. सखुबाई जनाबाई आल्या नेसुनी लुगडी, पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी. दुसऱ्या दिवशी रुक्मिणी आली, फुगडीच्या खेळात रंगून गेली, फुगडीच्या खेळात रंगून गेली. खेळता खेळता हातात टिचली बांगडी, पंढरपुरात खेळते फुगडी, पंढरपुरात खेळते फुगडी. सखुबाई जनाबाई आल्या नेसुनी लुगडी, पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी. तिसऱ्या दिवशी ज्ञानोबा आले, फुगडीच्या खेळात रंगून गेले, फुगडीच्या खेळात रंगून गेले. खेळता खेळता हातात आली ज्ञानेश्वरी, पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी, पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी. सखुबाई जनाबाई आल्या नेसुनी लुगडी, पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी, पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी. चौथ्या दिवशी तुकाराम आले, फुगडीच्या खेळात रंगून गेले, फुगडीच्या खेळात रंगून गेले. खेळता खेळता हातात आली टिपरी, पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी, पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी. सखुबाई जनाबाई आल्या नेसुनी लुगडी, पंढरपुरात खेळते फुगडी, पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी.